Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. सुतकामध्ये पाळायचे तेवीस नियम. सुतक ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. त्यातील पहिला नियम म्हणजे सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यास जाऊ नये. नियम क्रमांक दोन, सुतक पडलेल्या घरातील कोणत्याही स्त्री पुरुषाने तिलक किंवा टिकली लावू नये. नियम क्रमांक तीन, घरामध्ये दहा दिवस काळा चहा वगळता काहीही बनवू नये. नियम क्रमांक चार, आप्तेष्ट, शेजारी किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात ते ग्रहण करावे. नियम क्रमांक पाच, घरात अन्न शिजवल्यास त्यात फोडणी घालू नये. नियम क्रमांक सहा, कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. नियम क्रमांक सात, सुतकामध्ये केस व दाढी कापू नये. नियम क्रमांक आठ, सुतक घरासोबतच भावकी तसेच आडनाव बंधूंनाही लागू असते. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. नियम क्रमांक नऊ, सुतकात घरातील सदस्यांनी बाहेर पडू नये. नियम क्रमांक दहा, दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. नियम क्रमांक अकरा, सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. नियम क्रमांक बारा, हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र हे सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नियम क्रमांक तेरा, नवीन वस्त्र परिधान करू नये. नियम क्रमांक चौदा, अत्तर वापरू नये. नियम क्रमांक पंधरा, दहाव्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडीला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. पुढे जाण्याआधी जर तुम्हाला ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. नियम क्रमांक सोळा, दहावा झाल्यानंतर सुतक फिटते. नियम क्रमांक सतरा, दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी डोईवरील संपूर्ण केस काढावेत, म्हणजेच संपूर्ण टक्कल करावे. नियम क्रमांक अठरा, दहाव्या व अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी, सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. नियम क्रमांक एकोणीस, दहावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरावा विधी करावा. नियम क्रमांक वीस, तेराव्याच्या विधीला नातेवाईकांना बोलावावे आणि गोडधोड खायला करावे. नियम क्रमांक एकवीस, या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचं सुतक संपते. नियम क्रमांक बावीस, स्त्रियांनी दहाव्या किंवा तेराव्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरुवात करावी. नियम क्रमांक तेवीस, चौदाव्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावे आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकरांना नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. जर तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.